महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली होती. त्यात महाराष्ट्रातून शिरूर तालुक्याने मोठी बाजी मारली आहे. मलठण जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पाचवीच्या तेरा व रयत शाळेच्या इयत्ता पाचवीच्या दोन व इयत्ता आठवीच्या दोन विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावल्याने सर्व ग्रामस्थांच्या वतीने व माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा विशेष सत्कार करण्यात आला. या यशस्वी विद्यार्थ्यांची वाजत गाजत ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढत त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, ट्रॉफी, स्कूल बॅग देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका कमल बोडरे यांच्या तेरा विद्यार्थ्यांनी यश मिळवल्याने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, माजी आमदार पोपटराव गावडे, जिल्हा बँकेचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, व्हाईस चेअरमन सुनील चांदेरे, भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, आंबेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन देवदत्त निकम, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष मासिंग पाचुंदकर, माजी जिल्हा परिषद सदस्या तथा रांजणगाव गणपती ट्रस्टच्या नूतन अध्यक्षा स्वाती पाचुंदकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शेखर पाचुंदकर, पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास कोहकडे व पैलवान सुभाष उमाप, पंचायत समिती सदस्य घोडे, डॉक्टर सुभाष पोकळे, सरपंच सीमा कोळपे, माजी सभापती विश्वास कोहकडे व प्रकाश पवार, घोडगंगा साखर कारखान्याचे संचालक सुहास थोरात व माजी संचालक राजेंद्र गावडे, जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संपत गायकवाड, उपाध्यक्ष बेबीताई कदम, मुख्याध्यापक पाटील बुवा मिडगुले, निवृत्त शिक्षक सुदाम गायकवाड, रयत हायस्कूलचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुकुंद नरवडे, स्कूल कमिटी अध्यक्ष व माजी सरपंच विलास थोरात, मुख्याध्यापक जयवंत झेंडे, माजी सरपंच शशिकला फुलसुंदर तसेच समस्त मलठणकर ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सर्व विद्यार्थ्यांच्या सत्काराच्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि भगिनी, उशीर बराच झाला. बस. आणि मला दुसरंही माहिती आहे की तुम्हाला भूक लागलेली आहे. ज्याला भूक लागली असेल त्याने हात वर करा. बघा, सगळ्यांना भूक लागलेली आहे. मग मी करेन असं. पण आता एक पाच मिनिटं. काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळालं, पण मला एक गोष्ट फक्त पालकांच्या समोर आणि शिक्षकांच्या समोर हे ठेवायचे, त्यांना यश मिळालं त्यांचं अभिनंदन, ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं त्यांचं अभिनंदन. पण पुढे चालून आपल्याला स्पर्धा किती आहे याचा अंदाज घेतला पाहिजे. मुलं ग्रॅज्युएट होतील, डॉक्टर होतील, इंजिनियर होतील. आज तुम्हाला एक साधं उदाहरण मी सांगतो की मी गृहमंत्री असताना पोलीस विभागामध्ये भरती करायचं ठरवलं. जी भरती आता चालू आहे, साधारणतः बाराशे सतराशे जागा होत, स-, ब-, बारा तेरा हजार जागा होत्या. पण अर्ज किती आले? अर्ज आले अठरा लाख. आता बारा तेरा जागांसाठी जर अठरा लाख लोक नोकरीसाठी अर्ज करत असतील तर काय परिस्थिती समाजासमोर आहे हे पाय-, पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता पोलीस शिपाईच्या भरतीसाठी फक्त दहावी बारावी लोकांनी अर्ज नाही केले. अर्ज करताना तिथं पीएच डी वाल्यांनी केले, काही डॉक्टर्सनी केले, काही इंजिनियर्सनी केले. म्हणजे आता एवढं उच्च शिक्षण मिळाल्याच्या नंतर सुद्धा नोकरी एके नोकरी एवढं आपल्याला त्या ठिकाणी ध्येय ठेवून चालणार नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला बदल करावे लागेल. शिक्षकांच्यासाठी मी आता नवीन एज्युकेशन पॉलिसी आणलेली आहे आणि त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीचा परिणाम हा संपूर्ण शिक्षण क्षेत्रावर होणार आहे. आणि त्याच्यामध्ये वर्षातून एकदा परीक्षा किंवा सहा महिन्यातून एकदा परीक्षा असं नाही, तर वारंवार विद्यार्थ्यांचं असेसमेंट त्या ठिकाणी करावं लागणार आहे. बाकीच्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला बदलायला तयार राहिलं पाहिजे. आता आपण किती जरी हुशार असलो तरी सगळं ज्ञान आपल्याकडे असतं असं नाही. म्हणून मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची, तुमच्याकडे मोबाईल फोन आहेत का? किती लोकांच्या हातवर करा बरंच, बस बस. तुम्हाला गुगल माहिती आहे? गुगल काय असतं? गुगल कोणतरी एक जण गुगल हे कॉम्प्युटरवरचं किंवा मोबाईलवरचं एक असं स्टेशन आहे की त्या स्टेशनमध्ये आपण गेला नाव टाईप केलं, आपल्याला जी माहिती पाहिजे ती माहिती अपेक्षित केली तर सगळ्या अख्ख्या जगातली माहिती आपल्या एवढ्याशा कंप्युटर या मोबाईलवर आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. याचा अर्थ असा आहे की फक्त आता पुस्तकी अभ्यास करून चालणार नाही, फक्त परीक्षा देऊन चालणार नाही, त्याच्याबरोबर तंत्रज्ञानाची गरज ओळखून त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवात करायला पाहिजे. आणि आई वडिलांना मी सगळ्यांना सांगतो की मुला मुलींच्या लग्नामध्ये हुंडा देऊन मोठी मोठी लग्न करण्यापेक्षा मुलं शाळेत आहेत तेव्हाच त्यांच्या हातामध्ये एक एक लॅपटॉप देऊन टाका. पंचवीस तीस हजार रुपयाची गोष्ट आहे. अशी खेळायला लागली की सगळं जगातलं ज्ञान त्यांना त्या ठिकाणी प्राप्त होतंय आणि त्यांच्या बुद्धिमत्तेला त्या ठिकाणी संधी मिळते. एक काळ होता की आम्ही पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षेला बसत होतो. आता पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये सुद्धा किती संधी मिळणार आहे, किती लोकांना मिळणार आहे. आज आपल्या देशाची लोकसंख्या एकशे तीस कोटीच्या आसपास आहे. आज हजारो विद्यार्थी बेरोजगार आहेत, आज हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि हे सगळं असून सुद्धा नक्की आपल्याला आपला देश आज जो भुकेचा इंडेक्स काढला जातो जागतिक पातळीवर, तर भारताचा नंबर जगामध्ये भुकेलेल्या देशांमध्ये एकशे सत्तावीसवा नंबर आहे. म्हणजे ज्याला कमी भूक आहे तो वरती येतो आणि जिथं जास्त भूक आहे तो खाली जातो. आता आपण शेतकरी एवढे कष्ट करून सुद्धा या देशामध्ये आज ही परिस्थिती असेल तर पुढे जाऊन काय करायचं याच्या संदर्भातला विचार, कारण शेवटी तुम्ही उद्या भारताची भावी पिढी आहात आणि तुमच्या हातामधूनच तुम्हाला या देशाचं नियोजन करायचं, आपल्या गावाचं नियोजन करायचं आहे, आपल्या कुटुंबाचं नियोजन करायचं आहे, या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करायच्या. शिक्षणामध्ये चांगलं लक्ष द्या. शाळा सुंदर झाली, ग्रामस्थांनी सुद्धा शाळेला जास्तीत जास्त काय देता येईल तर तुम्हाला कम्प्युटर जेवढे देता येतील आणि इंटरनेटची सुविधा जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी सुविधा केल्याच्या नंतर आपल्याला खऱ्या अर्थानं बुद्धीच्या दिशेनं त्या ठिकाणी जाता येईल आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. मी शेवटी एवढंच सांगतो की आपण त्या दृष्टीने प्रयत्न कराल. कधी तुम्हाला वाटलं तर आमच्याशी बोला, आम्ही तज्ज्ञ लोकांना तुम अध्यापक वर्गाने शिकून घ्या, मग पालकांनी सुद्धा थोडी थोडी माहिती करून घ्या आणि मग विद्यार्थ्यांना माहिती करू दे आणि त्या कामासाठी तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तर साहेब एकोणीस टक्के प्रमाण या तालुक्याचं उत्तीर्ण होण्याचा विद्यार्थी आहे राज्यामध्ये मोठं आहे. आणि जिल्ह्याचा विचार केला तर तीस टक्के प्रमाण जिल्ह्याचा आपण अभ्यास केला तर तीस टक्के विद्यार्थी. आणि हे विद्यार्थी घडवताना ज्या शिक्षक भगिनी असतील, शिक्षक मंडळी असतील, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करेल. सहभाग असतो म्हणून मार्गदर्शक शिक्षिका कमलताई बोडरे आणि मुख्याध्यापक मिटगुले सर यांचं होतो, कुणी डेप्युटी कलेक्टर होतो, कुणी डी एस पी होतो, कुणी डी वाय एस पी होतो. सगळ्या पदावरती राज्याच्या ज्या वेळेला यांना संधी मिळते त्याचा पाया हे शिक्षक बांधव निश्चितपणे घालत असतात. मुलांना केवळ शिक्षक बांधव घडवतात अशी माझी स्वतःची भावना आहे. त्यांचं मी कौतुक करतो. शाळा शिक्रापूर जवळची आपली कुहाळी पुनर्वसनची शाळा आहे की जिचं प्रमाण विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनीचं जास्त आहे उत्तीर्ण होण्याचं तुम्हा आम्हाला निश्चितपणे आहे. अशा पद्धतीने शाळा.
मी धन्यवाद देतो. मराठी शाळा आणि हायस्कूलमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल, इतर परीक्षा असेल, इथं स्पर्धात्मक परीक्षेमध्ये गुणवत्ता मिळवण्यामध्ये मलठण गाव हे गेले पन्नास साठ वर्ष माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या आधीसुद्धा आमच्या भागामध्ये पहिली सातवीची शाळा आज सुद्धा शिष्यवृत्ती आणि बक्षिसाचा डोंगर उभा केलेला आहे. विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्याला बक्षीस देता केलेला आहे, विद्यार्थ्यांनी आत्मसात केलेला आहे. मी आपल्या सगळ्या यशाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आपल्या दे-, मुलांना जर देशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर तीस लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो आणि परदेशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर चाळीस लाख रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून केला जातो आणि याला व्याजदर फक्त सहा टक्के आहे. सहा टक्क्यानं यांची त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा, अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा त्या ठिकाणी मनापासून व्यक्त करतो. शेवटी आज ही सगळी मुलं झाली तरी I S होतील, कुणी I P S होतील, I F S होतील, पण मला एवढं सांगायचंय, मुलांना काय वाटतं ते मुलांना करू द्यावं, आपल्या पालकांना काय वाटतं ते लादू नये आणि शिक्षकांना काय वाटतं तेही मुलांच्या वरती लादू नये.
करीत असतात, त्यावेळेस त्याला सुद्धा चांगल्या प्रकारचा पाठिंबा हा शिक्षकांकडून, विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून मिळाला तर एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन आम्हा सर्व मंडळींना करता येतं. हे भौतिक सुविधा उपलब्ध करून देत असताना आदरणीय शिक्षिका कमलताई बोडरे असतील, त्यांच्या आधी रेखाताई पिसाळ असतील, त्याचप्रमाणे बागले मॅडम असतील आणि दंडवते सर असतील यांच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा त्या ठिकाणी शाळेची गुणवत्ता सिद्ध करण्याचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी झाला.
सुविधेबरोबर इथल्या शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे आणि या भागामध्ये आज सगळ्यात जास्त शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी या शाळेमध्ये मुकुंदराव आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणून इकडल्या सगळ्या शिक्षकांचं या ठिकाणी मनापासून आभार मानत असताना खरं तर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतात. मग एकाला जबाबदारी शासनाच्या माध्यमातून कदाचित तुम्हाला तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळत असते, कदाचित वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी जबाबदारी त्या ठिकाणी मिळत असते. म्हणून आज संपतराव असेल किंवा त्याच्या सगळ्या टीमला जी जबाबदारी आज व्यवस्थापन समिती अध्यक्ष म्हणून किंवा उपाध्यक्ष म्हणून किंवा ते सभासद म्हणून त्या ठिकाणी मिळाली, ती जबाबदारी अतिशय सक्षमपणे त्यांनी पार त्या ठिकाणी पार पाडली.
आज तुमच्या सगळ्यांचा योगा एक चांगला आहे की आपल्या भागाचे नेते आणि राज्याचा नेते आदरणीय वळसे पाटील साहेब तुमचा आणि या बहुजन शिक्षकांनी मेहनत घेतली, त्यांचा सत्कार करण्यासाठी आज या मलठण गावामध्ये आलेत. सगळ्या विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तळमळीनं सोडवण्यासाठी साहेबांनी प्रयत्न केलेला, सरकारमध्ये असो किंवा नसो, परंतु राज्यात असलेला त्यांचा कर्तृत्वाचा दबदबा हा निश्चित आपल्या भागाच्या विकासासाठी कामाला येतो.